नांद्रे या गावासाठी दोन हजार चौदा पासून दोन हजार तेवीस पर्यंत डी पी डी सी जनसुविधा, ग्रामविकास, नागरी सुविधा, अल्पसंख्याक, मुख्यमंत्री सडक आणि अर्थसंकल्पीय बजेट अशा विविध योजनेअंतर्गत डांबरीकरण, रस्ते काँक्रिटीकरण करणे, नांद्रे आणि कर्नाळ गावातील मुख्य रस्त्यांचे रुंदीकरण करणे, तसेच रस्त्यांची सुधारणा करणे आणि आर सी सी गटारी बांधणे, एम एस ई बीचे सबस्टेशन मंजुरी, दिगंबर जैन मंदिरचे सामाजिक सभागृह बांधकाम करण्यात आले. तसेच तीर्थक्षेत्र योजनेअंतर्गत नांद्रे दर्गा सुधारणा करणे या सर्व विकास कामांसाठी एकूण एकोणपन्नास कोटी एकतीस लाख चौतीस हजार इतका निधी मंजूर आहे. यातील काही कामे पूर्ण तर काही कामे पूर्णत्वाकडे आहे. मुख्यमंत्री सडक योजना, ग्रामीण रस्ते आणि जिल्हा नियोजन ग्रामीण रस्ते अंतर्गत नांद्रे गावातील रस्ते मंजूर झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीच्या विकासासाठी होणारी अडचण दूर झाली आहे. आगामी काळात आणखीन भरभक्कम निधी मंजूर करून नांद्रे गावाचा विकास करण्याचा आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा मानस आहे.